राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यांच्या संदर्भात पक्षाचे युवक कार्यकर्ते लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणार असल्याची माहिती सुहास कदम यांनी दिली.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकताच मोहोळचा दौरा केला. या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटबाजी चव्हाट्यावर आली होती. या अनुषंगानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केली होती. तसंच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी देखील उमेश पाटील यांच्या भूमिकेविषयी नापसंती दर्शवत पक्ष याची दखल घेईल असं वक्तव्य केलं होतं. यानंतर पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी राजीनामा देण्याची भूमिका घेतली होती. या सर्व पार्श्वभूमीवर युवक राष्ट्रवादीचे सुहास कदम आणि अन्य कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्याचं ठरवलंय. उमेश पाटील आणि अजित पवार यांच्यातील अंतर कमी होऊ नये अशी आपली भूमिका असल्याचं सुहास कदम यांनी म्हटलंय.
अजितदादांनी उमेशदादांवर जे काही ज्या पद्धतीची टीका केली, ती टीका म्हणजे एका गुरुनी एका शिष्याला दिलेला कानमंत्र आहे असं आम्ही समजतो. परंतु एक कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने अजितदादांचा विचार आणि अजितदादांचा प्रसार या महाराष्ट्रामध्ये भक्कम झाला पाहिजे ह्याची ध्येय अंगी अंगी बाळगून ज्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम या महाराष्ट्रामध्ये केलं तो म्हणजे उमेशदादा पाटील. दादांनी आज सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये एक न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय दादांना ह्या सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने एक राष्ट्रवादीचा युवकचा अध्यक्ष म्हणून आम्ही उमेशदादाच्या बाबतीमध्ये अजितदादांची येत्या 2 दिवसामध्ये भेट घेणार आहोत. दादांना एक दादांचा एक एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून अजितदादांना हात जोडून विनंती करणार आहे की दादा, तुम्हीच आमचे सर्वस्व आहात, तुम्हीच आमचा या राजकारणातील आमचा विठ्ठल आहात. तुमच्यातील आणि उमेशदादा पाटील यांच्यातील अंतर कमी होता कामा नये या बाबतीमध्ये आम्ही दादांची भेट घेणार आहोत. अजितदादांनी टीका जरी केली असली तरीसुद्धा उमेशदादा पाटलांनी स्वतः सांगितलेलं आहे की अजितदादांना माझ्यावर टीका करण्याचा अधिकार आहे.
उमेश पाटील यांनी सातत्यानं पक्षाची भूमिका तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. पक्षाचे ते एक प्रामाणिक नेते असून वेळेप्रसंगी त्यांनी आक्रमक अशी भूमिका घेतली आहे. कोणत्याही परिस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उमेश पाटील यांच्यामध्ये अंतर पडू नये याकरता युवक पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे 2 दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणार आहेत, अशी माहिती सुहास कदम यांनी माध्यमांना दिली.